नमस्कार. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की आपल्या जळगाव शहरामधून जाणाऱ्या नॅशनल हायवे पूर्ण अतिक्रमणाने विळखा घातलेला आहे. मागील 2 वर्षामध्ये ॲक्सिडेंटनी मरणाऱ्यांची 1150च्या वरी संख्या आहे. निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत. फेरीवाला क्षेत्र हायवेला वाढलेलं आहे. तरी National Highway Authority of India आणि महानगरपालिका प्रशासनाने दोन्हींनी मिळून संयुक्त कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्या मागणीला प्रशासनाने या मागणीची नक्की दखल घ्यावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुजरात पेट्रोल पंप असेल, ITIच्या समोरील एरिया असेल, आकाशवाणी चौफुली असेल, अजिंठा चौफुली असेल, शहरामधून मध्यविधी जाणाऱ्या रस्त्यावरचं पूर्ण अतिक्रमण काढण्यात यावं अशी आमची मागणी आहे.